वरिष्ठ वेतनश्रेणी व निवड वेतनश्रेणी प्रशिक्षण 2025. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका. नमस्कार. शिक्षक म्हणजे समाजाचा आधारस्तंभ, ज्ञानाचा दीपस्तंभ, पिढ्यांचा घडवणारा. अशा शिक्षकांच्या कार्यक्षमतेत आणि गुणवत्तेत वाढ घडवण्यासाठी महाराष्ट्र शासन शिक्षण व क्रीडा विभाग आणि राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली एक महत्त्वाकांक्षी उपक्रम राबविण्यात येत आहे. वरिष्ठ वेतनश्रेणी व निवड वेतनश्रेणी प्रशिक्षण हे केवळ औपचारिकता नाही, तर शिक्षक म्हणून स्वतःला सिद्ध करण्याची सुवर्णसंधी आहे. या प्रशिक्षणाची सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वरिष्ठ वेतनश्रेणी व निवड वेतनश्रेणी प्रशिक्षण सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच टप्प्यामध्ये दिनांक 2 जून 2025 ते 12 जून 2025 या कालावधीत होणार आहे. ही माहिती चुकवू नका. राज्यभरातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांसाठी प्रशिक्षणाचे आयोजन जिल्हास्तरावर अत्यंत काटेकोर नियोजनातून केले जात आहे. तालुका स्तरावर प्रशिक्षण समन्वयक म्हणून वरिष्ठ अधिव्याख्याता किंवा अधिव्याख्याता यांची नेमणूक केली जाणार आहे. प्रत्येक प्रशिक्षण ठिकाणी अद्ययावत सुविधा असणार आहेत, ज्यामध्ये संगणक कक्ष, स्मार्ट क्लासरूम, LCD projector, उत्तम इंटरनेट सुविधा, पिण्याचे पाणी, योग्य बैठक व्यवस्था, स्वच्छतागृह यांचा समावेश असेल. प्रशिक्षणासाठी सहभागी होणाऱ्या शिक्षकांनी आवश्यक तयारी करून यावे. यामध्ये अध्यापनासाठी लागणारी पुस्तके, प्रश्नपत्रिका, वही, लेखन साहित्य आणि चार्ज केलेला अँड्रॉइड फोन आणणे आवश्यक आहे. प्रत्येक प्रशिक्षण सत्र नियोजित वेळापत्रकानुसार घेतले जाणार असून TOT, trainer of trainers प्रशिक्षण मे 26 ते 29 मे 2025 या कालावधीत आणि तालुकास्तर प्रशिक्षण 2 जून ते 12 जून 2025 या कालावधीत होणार आहे. याशिवाय कला व क्रीडा शिक्षकांचे तालुकास्तर प्रशिक्षण 2 जून ते 9 जून 2025 आणि विभागीय प्रशिक्षण जून 10 ते 12 जून 2025 आयोजित करण्यात येणार आहे. प्रशिक्षण कालावधीत सहभागी शिक्षकांना आवश्यक साहित्याचे वाटप केले जाईल. प्रत्येक सत्राची उपस्थिती नोंद व्यवस्थित ठेवली जाईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर लेखी चाचणी घेतली जाईल आणि प्रत्येक प्रशिक्षणार्थीला प्रमाणपत्र दिले जाईल. प्रशिक्षणानंतर 5 स्वाध्याय व प्रकल्प अहवाल 40 दिवसांच्या आत सादर करणे बंधनकारक आहे. ही संधी फक्त एक प्रशिक्षण सत्र नसून स्वतःच्या ज्ञान, गुणवत्ता आणि क्षमतेला एक नवा आयाम देणारी आहे. प्रत्येक शिक्षकाने यात सहभागी व्हावे आणि शिक्षणाची गुणवत्ता अधिक उंचावण्यासाठी आपला हातभार लावावा. शिक्षण ही केवळ एक नोकरी नाही, तर समाजातील परिवर्तन घडवणारी शक्ती आहे. चला, शिक्षक म्हणून आपल्या भूमिकेला एक नवा प्रकाश देऊया आणि ज्ञानाचा दीप अधिक तेजस्वी करूया. आणि हो, जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर CreativeSchoolNActivity या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.